नेमकं काय अपेक्षित आहे?
हे बघा, ज्या ज्या लोकांनी आरक्षणाच्या विरोधामध्ये भूमिका या महाराष्ट्रामध्ये घेतल्या आणि अशा बेकायदा मागण्यांना ज्या ज्या आमदारांनी खासदारांनी पाठिंबा दिला, ज्या ज्या पक्षाच्या प्रमुखांनी पाठिंबा दिला, त्या माणसांना आमच्या वाड्यावरती, तांड्यावरती, वस्त्यावरती आल्यानंतर आम्ही त्यांना जाब विचारणार आहोत. आमच्या हक्क आणि अधिकाराचं आणि संरक्षणाचं आरक्षण डावललं जात असताना तुम्ही आमच्या बाबतीमध्ये कायद्याच्या सभागृहात काय बोलला, तुम्ही बोलला का, बोलला नसेल तर आम्ही तुम्हाला मतदान का करायचं? हा जाब, हे ऑडिट गावगाड्यामधला S C, S T, O B C, V J N T, S B C, मुस्लिम समाजामधला ओबीसी ही लोक या आमदार खासदारांना हा जाब विचारणार.
आपला मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे का विरोध आहे?
विरोध असायचं कारण नाही आणि पाठिंबाही असायचं कारण नाही. आम्ही फक्त ओबीसी आरक्षणामधून ज्यांची बेकायदा मागणी आहे, जी संविधान विरोधी आहे, जी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आहे, राज्य मागासवर्ग आयोगांच्या जजमेंटच्या विरोधामध्ये आहे, ही लोक बेकायदा जर मागणी करत असतील आणि त्यांना राजकारणासाठी, मतासाठी जर काही नेते पाठिंबा देणार असतील तर त्यांना आम्ही का मतदान करावं हे सांगण्यासाठी ही सभा आहे.
आज सभेला काय संबोधित केलं तुम्ही?
वेगवेगळे पक्ष आपला मुख्यमंत्री होणार असा दावा करतात. विशेषतः फडणवीस मुख्यमंत्री होतील किंवा शिंदे मुख्यमंत्री होतील असं सांगितलंय. हाकेंना कोण मुख्यमंत्री अपेक्षित आहे?
हाकेंना हाकेंना हा मुख्यमंत्री अपेक्षित असेल की हरियाणा पॅटर्न जर या महाराष्ट्रामध्ये कोण सक्सेस करणार असेल, तसा त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये ओबीसीना अस्वस्थ करणारा असेल तो आणि तोच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल.
आता मॅनिफेस्टो तर पुढे आलेले आहेत.
हाके साहेब, हाके साहेब, जवळपास सगळे जे जाहीरनामे आलेत पक्षाने कुठे स्थान दिलेलं नाही तुमच्या मुद्द्याला.
कोण वाटतं कोण तुम्हाला स्पष्ट सांगा.
मग ओबीसी करेक्ट कार्यक्रम करतील आणि लोकसभेचा बदला महाराष्ट्राच्या विधानसभेत घेतील.
हाके सर,
ओबीसींना उमेदवारी दिली गेली नाही असं तुम्ही सांगताय.
हो,
वंचित वगळता कुणीच उमेदवारी दिली नाही. शरद पवार ज्या समाजाचं नेतृत्व करतायत त्या राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा ते दिलेलं नाही.
ओबीसी
तुम्ही त्यांच्याबद्दल बोलत नाही.
हे बघा, विषय असा आहे, कुणी काय बोलावं हा ज्यांच्या त्यांच्या पक्षाचा आणि नेत्यांचा प्रश्न आहे. पण आम्ही ओबीसीसाठी लढणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही आमदार खासदार होऊ की नाही माहिती नाही, पण आम्ही या आरक्षणवादी भूमिकेचं आम्ही समर्थन करत आहोत आणि ही आमची प्रक्रिया, हा आमचा शॉर्ट टर्म प्रोग्राम आहे. पण लॉंग टर्म प्रोग्राममध्ये आम्ही निश्चित आरक्षणाला विरोध करणाऱ्या आणि सामान्य माणसाच्या अधिकारांना चॅलेंज करणाऱ्या, बघून घेईन, घरं जाळीन, एकशे तीस उमेदवार बिमोड करेन, असं संविधान विरोधी आणि लोकशाही विरोधी बेताल वक्तव्य करणाऱ्या माणसाला धडा शिकवण्यासाठी आम्ही एक वेळ भाजपला, महायुतीला मतदान करायची, जिथं आमचा ओबीसीचा उमेदवार नसेल, जिथं आमचा वंचितचा लढणारा उमेदवार नसेल, जिथं आमच्या आरक्षणाची भूमिका घेणारा उमेदवार नसेल, तिथं भाजपचा उमेदवार असेल त्याला आम्ही एक वेळ मतदान द्यायला सांगू. पण तुतारीचा उमेदवार जर कुठं मतदान मागायला आला तर त्याला आम्ही मतदान देणार नाही. कारण याच शरदचंद्रजी पवारांनी जरांगे नावाच्या बेकायदा मागणी करणाऱ्या माणसाला पाठिंबा दिला, फ्युएल दिलं, पैसा दिला आणि त्यांचं आंदोलन मोठं करायचा प्रयत्न केला. त्या माणसांना इथला ओबीसी जाब विचारेल.
फडण- फडणवीस मुख्यमंत्री.
तुमच्यावरती तुमच्यावरती हल्ला झाला आणि तुम्ही सुरक्षेवरती प्रश्न उपस्थित केला, नेमकं काय झालं?
हे बघा, नांदेड जिल्ह्यातल्या लोहा कंधार तालुक्यामध्ये विधानसभेमध्ये आम्ही निवडणूक सभेला जात असताना काही तोंड बांधून, अरे हे घाबरट आहेत, नेबळत आहेत, शेपट घाले, तोंड बांधून अंधारात येऊन गाडीवरती हल्ला केला. अरे विचारांची लढाई विचारांना लढली जाते. लोकशाहीमध्ये निवडणुकीला सभा संमेलनं घेऊन लोकांना कन्व्हिन्स करून निवडणुका लढल्या जातात. हाणामाऱ्या करून निवडणुका कधीपासून? मणिपूर झालाय महाराष्ट्राचा. महाराष्ट्राला मणिपूरच्या वाटेवर नेणाऱ्या समाजकंटकांचा निषेध व्यक्त करून ताट मानेनं महाराष्ट्रामध्ये फिरतोय आणि सभा घेतोय.
हाके साहेब, तुम्ही आता असं म्हणाला की एक वेळ भाजपला मतदान करेल, मग फडणवीस मुख्यमंत्री झालेलेच पाहिजे.
फडणवीसांनी जर एक लाख मराठा समाजाचे तरुण बेरोजगार त्यांना जर उद्योग दिला असेल, का फडणवीस मुख्यमंत्री होऊ नयेत? ते ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना तुम्ही विरोध करणार आहात का? त्यांची कॅपॅसिटी बघा. त्याच्याही पलीकडे जाऊन गावगाड्यामधल्या ओबीसींची, दीनदलितांची बाजू ठामपणे मांडणारे बाळासाहेब आंबेडकर, त्यांना जर गावगाड्यातल्या लोकांनी सपोर्ट केला तर ते का मुख्यमंत्री होऊ नये? त्याचबरोबर ओबीसींचा आवाज बुलंद करण्यात सक्सेस जो म्हणून कुठला ओबीसीचा नेता होईल त्या माणसानं मुख्यमंत्री का होऊ नये? या असे अनेक प्रश्न आहेत. हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हो, मला कल्पना आहे या गोष्टीची. चिरेबंदी वाड्यांना धडका घेताना आमचं कपाळ फुटू शकतं, पण आम्ही एक दिवस या चिरेबंदी वाड्यांना तडे घालवणार, या गड्या नेस्तनाबूत करणार आणि फुले शाहू आंबेडकरांच्या या बहुजनांचं राज्य या महाराष्ट्रावर आणणार.
शेवटचा प्रश्न आहे, किती ओबीसीच्या जागा सगळ्या राज्यात होतील असं आपल्याला?
पंचवीस पेक्षा जास्त आमदार हे ठामपणे ओबीसीची भूमिका घेणारे या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये असतील याचा मला विश्वास आहे.
सत्ता स्थापना
मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये ओबीसी ओबीसीला मतदान करेल, कुठल्या पक्ष पार्टी वगैरे नाही, तर ओबीसीच्या हिताची भूमिका घेणाऱ्या माणसाला मतदान करेल हे मी मोठ्या विश्वासाने सांगतो.
सत्ता स्थापनेत महत्वाची भूमिका.
निश्चित सत्ता स्थापनेत ओबीसी शिवाय सत्ता स्थापन होणार नाही आणि भविष्य काळामध्ये एक ओबीसीचा मुख्यमंत्री गेला की दुसरा ओबीसीचा मुख्यमंत्री होईल, एवढं वातावरण आम्ही पुढच्या काही कालावधीत करू.
तर या सभेला काय संबोधित केलं तुम्ही?
आज हजारो हत्तींचं बळ आमचे प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब ओबीसीचा ठाणा वाघ मला आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत. त्याच्यामुळं आमचा विश्वास वाढलेला आहे. जो भटका विमुक्त समाज आहे, दलित समाज आहे, यांच्यामध्ये जान आणण्याचं, स्वाभिमान पेरण्याचं काम आज हाके साहेबांनी केलं. मी त्यांचे आभार मानते. हा तालुका, हा जिल्हा ह्या पाटलांच्या दबावाखाली दाबला गेलेला होता, पण आज तो इथली जनता, आज स्वाभिमानी जनता माझ्या पाठीशी आहे आणि आशीर्वाद दिलेला आणि माझा विजय हा पक्का आहे. आणि मी आश्वस्त करते की माझं माझी लढाई ही चिल्लर धीरज पाटील यांच्यासोबत नाही, मॅनेज उमेदवारासोबत नाही, माझी लढाई ही भ्रष्टाचारी आमदार राणा पाटलांसोबत आहे आणि ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी मी पुढे आलेली आहे. त्यामुळे ही जनता मला आशीर्वाद देईल. जरांगे पाटलांच्या चार चार वेळा काखेत बसणारे राणा पाटील यांना ही जनता धडा शिकवणार नक्की. धन्यवाद.
धन्यवाद.